राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज राष्ट्रपती भवनात सतरा बालकांना पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान करून केलं सन्मानित. आगीत जीव धोक्यात घालून छत्तीस जणांचे प्राण वाचवणाऱ्या अमरावतीच्या करीना थापाला शौर्य पुरस्कार, तर मुंबईच्या केया हटकर या छोट्या दिव्यांग लेखिकेला कला संस्कृती पुरस्कार. कुठलीही क्रांती घडवून देशाचं भाग्य बदलण्याची ताकद युवा शक्तीत असते असं सांगत सरकारची धोरणं युवा केंद्री असल्याचं वीर बालदिनानिमित्त कार्यक्रमात पंतप्रधानांचं प्रतिपादन. सुदृढ युवा शक्तीच सशक्त देश घडवू शकते, त्यामुळे पोषणासाठी ग्रामपंचायतींमध्ये निकोप स्पर्धा असावी, सुपोषित ग्रामपंचायत अभियानाच्या शुभारंभप्रसंगी पंतप्रधानांचं आवाहन. चित्रपटगृहात मिळणाऱ्या पॉपकॉर्नवरील वस्तू आणि सेवा कराच्या दरात कोणतीही वाढ झालेली नसल्याचं जीएसटी परिषदेचं स्पष्टीकरण. सुशासनाच्या माध्यमातून एक ट्रिलियन अर्थव्यवस्थेचा मार्ग बळकट होईल, जिल्हा सुशासन निर्देशांक अहवालाचं अनावरण करताना मुख्यमंत्र्यांनी केला व्यक्त विश्वास. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी करत केवळ राजकारणासाठी या प्रकरणात नाव गोवलं जात असल्याचा धनंजय मुंडे यांचा आरोप. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या चौथ्या क्रिकेट कसोटीत आज दिवसअखेर ऑस्ट्रेलियाच्या सहा बाद तीनशे अकरा धावा, जसप्रीत बुमराहनं घेतले तीन बळी. आणि पुढचे तीन दिवस मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात मेघगर्जनेसह पाऊस, तर सत्तावीस डिसेंबरला गारपिटीचा हवामान विभागाचा इशारा.